नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे काही गणित आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि मला 100% खात्री आहे की यातील प्रत्येक गणिताचा मुलांना अभ्यासामध्ये नक्कीच फायदा होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, 5 वह्यांची किंमत 2 पुस्तकाच्या किमती एवढी आहे. जर 5 पुस्तकांची किंमत 75 रुपये असेल तर 2 वह्यांची किंमत किती असेल? प्रश्न वाचताना जरी गुंतागुंतीचा वाचला तरी खूप सोपा प्रश्न आहे, काळजीपूर्वक वाचला तर प्रश्नाचं समजेल. बघा इथे काय सांगितलंय, बघा 5 वह्या काय सांगितलंय, 5 वह्या बरोबर 5 वह्यांची जेवढी किंमत आहे तेवढीच 2 पुस्तकांची किंमत आहे, हो की नाही? म्हणजे 5 2 हे गुणोत्तर आहे इथे. आता काय सांगितलं आपल्याला की 5 पुस्तकांची किंमत. बघा इथे आपल्याला पुस्तकांची किंमत दिलेली आहे आणि किती पुस्तकांची दिले, 5 पुस्तकांची किंमत किती रुपये दिलेली आहे, 75 रुपये दिलेली आहे. आता आपल्याला 2 पुस्तकांची काढली पाहिजे, मग त्यासाठी आता आपल्याला एका पुस्तकाची किंमत काढलं गरजेचं आहे. मग एक पुस्तक बरोबर काय करायचं आहे, 75 भागिले 5. मग इथे आपण भागाकार करूया, 75 भागिले 5, 5 एके 5, 7तून 5 गेले, बाकी आले 2, वरून घेतले हे 5, 5 5 25, यांची वजाबाकी केली, बाकी आली 0. आता आपल्याला एका पुस्तकाची किंमत बघा, एका पुस्तकाची किंमत माहीत झालेली आहे, आपण काढून घेतले किती, 15 रुपये. एक पुस्तक आहे 15 रुपयाला. आपल्याला काय सांगितलं की 5 वह्यांची किंमत आहे ना ती 2 पुस्तकांएवढी आहे. मग इथे काय करायचं, 2 पुस्तकांची किंमत काढूया. आता एका पुस्तकाच्या किंमत माहीत झाली म्हणून आपण 2 पुस्तकाची काढू शकतो. एक पुस्तक जर 15 रुपये तर 2 पुस्तक बरोबर काय, 15 गुणिले 2, म्हणजे 2 पुस्तकांची किंमत किती, 30 रुपये. मग आपल्याला माहीत झालंय, पहिलंच गुणोत्तर दिले, 5 वह्यांची किंमत 2 पुस्तकांच्या किमती एवढी आहे. मग बघा इथे 5 वह्या बरोबर 2 पुस्तकं हे आपल्याला माहीत झाले, पहिल्यांदाच आपण लिहिले. मग आता 5 वह्यांचं काय आपल्याला माहीत नाहीये, मग 5 वह्या बरोबर 2 पुस्तकांची किंमत आता आपण काढले, किती रुपये आले तर 30 रुपये. मग आपल्या हे लक्षात येतंय की 5 वह्यांची किंमत किती आहे, 30 रुपये आहे. मग आता काय करायचंय, एका वहीची किंमत काढूया या 5 वह्यांसाठी. मग काय करायचं, या दोघांचा भागाकार, मग 30 भागिले 5, तर आपल्याला माहिती आहे एक वही बरोबर 30 भागिले 5, 5चा पाढा 30 पर्यंत म्हणायचं आहे, 5 सक 30, म्हणजे एका वहीची किंमत किती रुपये आली तर 6 रुपये. आपल्याला किती वह्यांची किंमत सांगितली, आपल्याला 2 वह्यांची किंमत काढायची आहे. मग 2 वह्या 2 2 वह्या बरोबर 6 गुणिले 2, मग साई दुने किती 12 रुपये. मग 2 वह्यांची किंमत आहे 12 रुपये. मग इथे पर्याय क्रमांक 2 मध्ये आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. दुसरा प्रश्न बघा, 12 किलोमीटरवरील ठिकाणाहून जाऊन परत येण्यासाठी ताशी 4 किलोमीटर वेगाने किती तास लागतील? बघा अंतर किती आहे, 12 किलोमीटर अंतर आहे. आणि आपल्याला काय सांगितलंय, एका तासाला ताशी वेग म्हणजेच काय, एका तासाला किती वेग आहे त्या गाडीचा, 4 किलोमीटर आहे. एका तासाला 4 किलोमीटर आणि अंतर आहे 12 किलोमीटर. मग आता आपल्याला काय करायचं आहे की एक तास जाण्यासाठी एका तासामध्ये 4 किलोमीटर अंतर जातं, तर 12 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल हे आधी आपल्याला काढायचं आहे. मग काय करायचं आहे इथे 12 भागिले 4, मग आपल्याला माहिती आहे 4 त्रिक 12 म्हणजे किती, 3 तासामध्ये आपण 3 तासामध्ये आपण 12 किलोमीटर अंतर जाणार आहोत. इथे काय सांगितलंय की 12 किलोमीटरवरील ठिकाणाहून जाऊन परत येण्यासाठी, म्हणजे बघा 12 किलोमीटर जाण्यासाठी 3 तास आणि परत रिटर्न 12 किलोमीटर, 12 किलोमीटर परत येण्यासाठी 3 तास. मग हे 3 तास आणि हे 3 तास यांची काय करायची, बेरीज करायची. मग 3 तास आणि 3 तास किती झाले, 6 तास. म्हणजेच 12 किलोमीटर अंतर जाण्यासाठी, जाताना 12 किलोमीटर आणि येताना 12 किलोमीटर, म्हणजे जातानाचे 3 तास आणि येतानाचे 3 तास, असे किती झाला वेळ, 6 तास. म्हणून आपल्या या प्रश्नासाठी उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6 तास. पुढचा प्रश्न बघा, भिंतीचा 2/9 भागाला व 1/3 भागाला केशरी रंग दिला तर भिंतीचा किती भाग रंगाशिवाय राहील? आता बघा भिंतीचा 2/9 भागाला आणि दुसरा भाग किती आहे, अधिक दिलाय ना त्याला सुद्धा, याला पण केशरी रंग दिलाय आणि याला पण केशरी रंग दिलाय, म्हणजे किती हा 1/3 भाग आहे. तर किती भाग रंगाशिवाय आहे हे आपल्याला काढायचं आहे. पण आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत छेद आपण समान करत नाही तोपर्यंत आपण बेरीज किंवा वजाबाकी काही करू शकत नाही. मग आधी आपण इथे काय करून घ्यायचं आहे, छेद समान करून घ्यायचा आहे. मग बघा इथे मी पुढे लिहिते 2/9 आहे तसं लिहून घेते, अधिक 1/3 आहे तसं लिहितं. आता बघा या 3ला कितीने गुणल्यावर 9 येणार आहेत, तर या 3ला 3ने गुणल्यावर 9 येतात. मग जर आपण छेदाला 3ने गुणले तर अंशाला सुद्धा 3ने गुणून घ्यायचं, बरोबर. हे 2/9 आहे तसं खाली घेतलं, अधिकचे येते अधिक 3 1 3 आणि 3 त्रिक 9. बघा ते इथे छेद समान झालाय. आता काय करायचं, छेद आहे तसं एकदा लिहून घ्यायचंय आणि अंशांची बेरीज. मग 2 अधिक 3 बरोबर किती, 5/9. म्हणजे एकूण भिंत किती आहे बघा, एकूण भिंत आहे 9, त्यापैकी 5 भागाला केशरी रंग दिलाय आणि आपल्याला विचारलंय काय, किती भाग रंगाशिवाय राहिलेला आहे. आता एकूण भाग बघा इथे आहे, एकूण भाग आहे 9, मग मी इथे लिहून घेते 9 आणि रंगवलंय किती, 5 रंगवलंय. रंगवलंय म्हणजे कमी करायचा कारण आपल्याला राहिलेला करायचा आहे आणि छेद मात्र आहे तसा करायचा आहे. परत एकदा सांगते, एकूण भाग आहे तो खाली असतो, 9 भाग आहे, त्याच्यापैकी 5 भागाला केशरी रंग दिला, आपण हे ॲडिशन करून काढलेलं आहे. मग 9तून 5 घालवले तर इथे आले 4 आणि छेद नेहमी एकूण भाग आहे तेवढाच राहत असतो, म्हणून मी ते 4, म्हणजे 9 भागापैकी 4 भाग हा बिना रंगा म्हणजे न रंगवलेला आहे, छायांकित केलेला नाही आहे, म्हणजे रंग द्यायचा राहिलेला आहे. म्हणून आपले इथे उत्तर आहे की 4/9 हा भाग रंगाशिवाय राहील. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, 2 रुपयांची जेवढी नाणी आहेत त्याच्या दुप्पट नाणी 5 रुपयांची असून एकूण रक्कम 96 रुपये होत असल्यास एकूण किती नाणी असतील? मग इथे आपल्याला सांगितले की 2 रुपयाची जेवढी नाणी आहेत, 2 रुपयांची जेवढी नाणी त्याच्या दुप्पट 5 रुपयांची नाणी आहेत. म्हणजे आपल्याला 2चं पण माहीत नाही आणि 5चं पण माहीत नाहीत आणि एकूण नाणी पण माहीत नाहीत, फक्त आपल्याला अमाऊंट माहिती आहे, हो की नाही. मग काय सांगितलं, एकूण किती रुपये होतात तर एकूण 96 रुपये होतात. आता बघा इथे आपण असं काय करायचं आहे, किती नाणी विचारलेत आपल्याला, हो की नाही, एकूण नाणी विचारलेत म्हणजे बरोबर इथे म्हणजे आपले जे पर्याय आहेत ते इथले येणार आहेत. आता आपल्याला माहिती आहे इथे सिंगल आणि त्याच्या दुप्पट इथे येणार आहे. जर आपण 24 किंवा 21 घेतलं तर बघा इथे मी जर 7 घेतलं तर 7ची दुप्पट इथे 24 येतात. मग 7 इथे जर मी घेतले आणि इथे 24 तर ह्यांचे किती येतात इथे बरोबर 21 येतात, कारण ह्याचे 3 भाग करायचे, हा सिंगल आणि हे दुप्पट आहे. बघा इथे आपण 24 घेऊया, मग 24ला भागिले 3 करायचं, कारण आपल्याला बघा इथे सिंगल, इथे एक नाणं जर याचं असेल तर इथे 2 नाणी, कारण याच्या दुप्पट याची आहेत, म्हणजे इथे किती नाणी झाली याची दुप्पट झाली म्हणजे 3 नाणी. मग 24 भागिले जर आपण 3 केलं तर आपल्याला माहिती आहे किती 3 8 24, म्हणजे पहिलं नाणं आपण किती घेऊ, 8 रुपयाचं घेऊ, 2 रुपयाची 8 नाणी घेऊ आणि 8च्या दुप्पट 16 नाणी. बघा आता बरं तेवढीच अमाऊंट येते का, 2 रुपयाची जर 8 नाणी घेतली तर बे आठी 16 आणि 15 पाचशे 80. मग बघा यांची बेरीज 6 आणि 0 6, 1 आणि 8 9, बघा 16 अधिक 80 बरोबर 96 रुपये होते जी त्यांनी दिलेलीच आहे. आणि आपल्याला एकूण नाणी काढायची, मग बघा 16 आणि 8 बरोबर 24 नाणी होतात. बघा या पद्धतीनं फक्त आपण याचं काय केलं, याला 3ने भागून सिंगल नाणी काढून घेतली आणि त्याच्या दुप्पट याची आणि या दोघांची जर बेरीज केली तर एकूण नाणी किती आहे 24 आणि अमाऊंटसुद्धा एकूण रक्कमसुद्धा तेवढीच आलेली आहे. म्हणून आपण जो पर्याय घेतला ते आपलं उत्तर कसं आहे, करेक्ट आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की 2 रुपयाची जेवढी नाणी आहे त्याच्या दुप्पट जर 5 रुपयाची घेतली तर एकूण नाणी होतात 24 रुपये आणि आपली एकूण रक्कम आहे 96 रुपये. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. सुजलजवळ 3 प्रकारच्या प्रत्येकी एक याप्रमाणे नोटा असल्यास त्याच्याजवळ जास्तीत जास्त किती रक्कम असेल? बघा इथे प्रश्न जमलिंगचा आहे, थोडा विचार करायचा आहे. 3 प्रकारच्या प्रत्येकी एक म्हणजे कोणत्याही प्रकारची जर आपण नोट घेतल्या, 3च नोटा घ्यायच्यात, पण ती एकच नोट असली पाहिजे, डबल नाही. म्हणजे आता बघा, आता जर आपण इथे 2600चं उदाहरण घेतलं तर बघा 2000ची आपण जर एक घेतली, पण आता 2000 चालू आहेत का तर नाही आहे चालू, म्हणजे हा तरी येणार नाही, पण तरी पण मी एक एक्सप्लेन करते की 2000ची जर आपण एक नोट घेतली आणि 500 रुपयाची एक नोट घेतली आणि 100 रुपयाची एक नोट घेतली तर बरोबर 3 नोटा आणि बरोबर हे 2600 रुपये होतात. पण आता 2000ची नोट अस्तित्वातच नाही आहे, कारण 2000ची नोट बंद पडली, त्याच्यामुळे हा पर्याय येणार नाही. 1100चा तर प्रश्नच येते, कारण 1000ची एक आणि 100ची एक, कारण प्रत्येक आपल्याला एकच घ्यायचे आहेत, हो की नाही, त्याच्यामुळे हे येणारच नाहीत. आता 1700चा जर आपण विचार केला तर बघा 1000 रुपयाची एक नोट आणि 500 रुपयाची एक नोट आणि 200 रुपयाची एक नोट घेतली तर बरोबर इथे 1700 रुपये होतात आणि बरोबर या 3 नोटा होतात. पण आता 1000 रुपयाची नोटसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा येणार नाही आहेत. आता 800 रुपयाचं बघा, 500 रुपयाची आपण एक नोट घेतली, 200 रुपयाची आपण एक नोट घेतली आणि 100 रुपयांची आपण एक नोट घेतली, बरोबर 3 नोटा झाल्या आणि बरोबर अमाऊंट किती झाली, 500, 500 आणि 200 700 आणि हे 100 800, बरोबर 800 रुपये झाले. 500ची नोट आहे, 200ची पण नोट सध्या चालू आहे आणि 100 रुपयाची नोटसुद्धा सध्या चालू आहे. मग हे येत नाही आहे, म्हणून मग इथं उत्तर काय आपलं की पर्याय क्रमांक 4 800 रुपये. म्हणजे सुजल जवळ जर 3 प्रकारच्या प्रत्येकी एक याप्रमाणे जर नोटा असतील तर त्या 500ची एक, 200ची एक आणि 100ची एक अशा 3 नोटा आणि बरोबर अमाऊंट किती होते तर 800 रुपये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 800 रुपये. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही गणित स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या परीक्षेसाठी जर खरंच हा उपयुक्त व्हिडिओज असतील किंवा हे उपयुक्त प्रश्न असतील तर नक्कीच आज या व्हिडिओला खूप सारे लाईक्स मिळतील. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.